सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, कर्नाटक दलित संघर्ष चिक्कोडी जिल्हा समितीच्या वतीनं निवेदन. कर्नाटक दलित संघर्ष समितीच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची आज राज्य सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी आणि अनुसूचित जातीतील पोटजातींना अंतर्गत आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकार यांना आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी करावी अशा मागणीचं निवेदन डी एस एस संघटनेच्या वतीनं चिकोडी जिल्हा उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आलंय. यावेळी डी एस एस प्रमुख बाबासाहेब केंचनवर, सुभाष यरनाळ, सुभाष सनदी, जयपाल एहोळे, लक्ष्मण माने, जानबा खोत, ऋतिक घस्ते, दुंडाप्पा मादर, साहिल नालबंद, सुनील होसमणी, मारुती कामगोंडा, अनिल कोरवी, इरफ तळवार, विनोद घस्ते, पंकज वराळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.